छत्रपती शिवरायांनी अगदी मुठभर मावळ्यांच्या साथीने हे स्वराज्य निर्माण केलं, पण हे स्वराज्य त्यांना सहजरित्या मिळालेलं नाही. कित्येकांच्या बलिदानातून आणि पराक्रमातून ते निर्माण झालं. शिवाय एकापेक्षा एक बलाढ्य शत्रूंनी त्यांच्या या कामात सतत अडथळा आणला. शिवरायांच्या कारकिर्दीत त्यांना प्रामुख्याने दोन बलाढ्य शत्रूंशी टक्कर द्यावी लागली. हे शत्रू म्हणजे दिल्लीचे मोगल व विजापूरची आदिलशाही. शिवरायांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीस त्यांना आदिलशाही राज्याशी दोन हात करावे लागले. मोगलांसारखेच आदिलशाहीच्या दरबारी असलेले बलाढ्य सरदार स्वराज्याचा घात करण्यासाठी वारंवार प्रयत्न करीत. मात्र शिवरायांनी कधी सामर्थ्याने तर कधी चतुराईने या शत्रूंना कायम पराभवाची धूळ चारली. स्वराज्यासाठी उपद्रवी ठरलेला असाच एक शत्रुपक्षातील सरदार म्हणजे siddi johar. Siddi johar हा मूळचा हबशी होता. हबशी हे मूळचे आफ्रिका खंडातील ॲबेसिनिया येथील निवासी. त्यांना सिद्दी या नावाने ओळखले जाते. सिद्दी हे निजामशाही काळात भारताच्या पश्चिम भागातून अरबी समुद्रमार्गे व्यापार करण्यासाठी जो प्रवास होत असे त्या प्रवाशांचे इतर समुद्री चाच्यांपासून रक्षण करण्यासाठी निजामशहाने खास तैनात केलेले तर्यावादी होते. कालांतराने सिद्दींनी अरबी समुद्रातील राज्य व्यवस्थेतही आपल्या कर्तबगारीची चुणूक दाखवल्यामुळे त्यांना उत्तरोत्तर बढती मिळत गेली व त्यांची काही स्वतंत्र राज्यसुद्धा स्थापन झाली. जंजिरा येथील सिद्दी हे त्यापैकीच एक. siddi johar हा दड्डाराजपूर येथील सिद्दींपैकी नसला तरी तो मूळचा हबशीच होता. त्याची सुरुवातीची कारकीर्दही गुलाम म्हणून गेली, मात्र त्याच्या अंगी असलेल्या गुणांमुळे पाहता पाहता तो आदिलशाही राज्यातील एक प्रबळ सरदार झाला. सुरुवातीस siddi johar याने आदिलशाही राज्याच्या अंतर्गत कर्नूल हा प्रदेश आदिलशाही सत्तेविरोधात विद्रोह करून ताब्यात घेतला होता व या प्रांताचे सुभेदार पद त्याने स्वतःकडे ठेवले होते. आदिलशाह siddi johar व त्यांच्यासारख्या इतर बंडखोरांवर या कृत्याने नाराज झाला होता व या सर्वांचे पारिपत्य करण्याचा विचार त्याच्या मनात कायम घोळत होता. याच काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव करण्याच्या वल्गना करून स्वराज्यावर चालून गेलेला बलाढ्य आदिलशाही सरदार अफजल खान जावळीच्या मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांकडून मारला गेल्याने आदिलशाहीस खूप मोठा हादरा बसला. अफजल खानानंतर आदिलशाही साम्राज्यात शिवरायांना तुल्यबळ असा एकही सरदार उरला नव्हता. त्यामुळे संपूर्ण आदिलशाही सत्ता चिंतेत बुडाली होती व या संधीचा फायदा घेऊन सिद्दी जोहरने आदिलशाही राज्यात मोठे स्थान मिळवण्याचा विचार केला. यामुळे त्याचे दोन फायदे होणार होते. एक म्हणजे त्याने आदिलशाहीकडून जबरदस्ती बळकावलेली कर्नूलची जहागीरसुद्धा त्याच्याच ताब्यात राहिली असती व आदिलशाही राज्यात त्यास सरदार हे मोठे पद मिळाले असते. यानंतर सिद्दी जोहरने आदिलशाहस पत्र लिहिले व म्हणाला की आजवर माझ्या हातून बरेच गुन्हे झाले आहेत, मात्र आपण ते गुन्हे माफ करून मला पुन्हा आपल्या राज्यात सामील करून घेत असाल तर तुमचा प्रबळ शत्रू शिवाजी राजा यांचा नाश करण्याची जबाबदारी मी स्वीकारेन. आदिलशाहच्या दृष्टीने शिवराय व siddi johar हे दोघेही बंडखोरच होते. त्यामुळे हे दोघे एकमेकांबरोबर लढून त्यामध्ये कोणाचाही पराभव झाला तरी फायदा आदिलशाहचाच होणार होता. त्यामुळे त्याने सिद्दी जोहरची विनंती स्वीकारून त्याचे सर्व अपराध माफ केले आणि त्यास सलाबत खां ही पदवी दिली.
व शिवरायांविरोधातील मोहिमेचे नेतृत्व त्याच्याकडे सोपवले. सिद्दी जोहरच्या हाताखाली त्यावेळी रुस्तम जमा, फाजल खान, सादत खान, बाजी घोरपडे, भाई खान, सिद्दी मसूद असे सेनानी देण्यात आले होते. दोन मार्च सोळाशे साठ रोजी शिवाजी महाराज पन्हाळ्यावर आले असता सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला. याच वेळी दिल्लीहून आणखी एक संकट स्वराज्यावर चालून येत होते, ते म्हणजे मोगलांनी दक्षिणेस नेमलेला सुभेदार शाहिस्ते खान हा एक लाख सैन्यासह स्वराज्याच्या दिशेने कूच करीत होता. पन्हाळ्याच्या वेढ्यातून शिवरायांनी आपली सुटका कशी करून घेतली हा इतिहास आपणा सर्वांना माहीतच आहे. मात्र या मोहिमेत आलेल्या अपयशामुळे आदिलशहाची सिद्दी जोहरवर गैरमर्जी झाली. आदिलशहास हेच वाटू लागले की सिद्दी जोहरने महाराजांकडून लाच घेऊन त्यांना या वेढ्यातून निसटून दिले असावे. यानंतर आदिलशहा शिवाजी महाराजांनी तुला दिलेले द्रव्य आम्हास दे अशी मागणी सिद्दी जोहरकडे करू लागले. मात्र शिवाजी महाराज हे स्वतःच्या व मावळ्यांच्या पराक्रमाने पन्हाळगडाचा वेढा तोडून बाहेर पडले होते. अशा वेळी आधीच फजिती झालेल्या सिद्दी जोहरकडे द्रव्य तरी कसे असणार? आदिलशहा सरळ सांगून ऐकत नाही हे पाहून siddi johar चवताळला आणि त्याने पुन्हा एकदा आदिलशहा विरोधात बंड उभारले व तो पुन्हा एकदा आपली सुरक्षित जागा म्हणजे कर्नूलच्या किल्ल्यात जाऊन आदिलशहा विरोधात लढायची तयारी करू लागला. आदिलशहाला लक्षात होते की सिद्दी जोहरला सरळपणे जिंकणे अशक्य आहे. त्यामुळे आदिलशहाने कट कारस्थान करून त्याला संपवण्याचा निश्चय केला. गुप्तरित्या सिद्दी जोहरच्या मद्यात त्याने त्याच्या माणसांकरवी विष घालून सिद्दी जोहरचा प्राण घेतला. या कृत्यामुळे आदिलशहाचा फायदा झाला नाहीच, पण स्वराज्याच्या एका शत्रूच्या हातून स्वराज्याचा दुसरा शत्रू मारला जाऊन आदिलशाही राज्य आणखी कमकुवत होण्यास हातभार लागला. कारण आदिलशहाच्या मनात आपल्या दोन शत्रूंना एकमेकांसोबत लढवून संपवण्याचे इरादे सुरू होते. मात्र त्याच्याच संशय वृत्तीमुळे त्याच्याच गोटात आलेला siddi johar संपला.